मूळ शिवसेना पक्ष कुणाचा आहे हा प्रश्न मागच्या दीड वर्षापासून अनुत्तरित आहे. शिवसेना कोणाला मिळणार? ज्यांनी शिवसेना वाढवली, ज्यांनी शिवसेना जपली, सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा आमदार, खासदार, मंत्री केलं त्यांना मिळणार की ज्यांनी ऐन वेळेस सर्व काही हातात असताना सुद्धा गद्दारी करून पक्षप्रमुखाला दगा दिला आणि आपली चूल वेगळी मांडली. पण आता हा प्रश्न सुटण्याच्या मार्गावर आहे, कारण दोन्ही गटाकडूनची सुनावणी आता विधानसभा अध्यक्षांसमोर संपलेली आहे. या सुनावणीमध्येच एक महत्त्वाचा ट्विस्ट आलेला आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे वकील देवदत्त कामत यांनी काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. ते म्हणालेले आहेत की शिंदे गटाकडे जरी भरपूर आमदार असतील तरीसुद्धा शिवसेना पक्ष त्यांचा होत नाही, कारण दोन तृतीयांश आमदार जरी त्यांच्या बाजूने असतील तरी फक्त त्यांना अपात्र करता येणार नाही, पण शिवसेना पक्षावरती त्यांचा दावा चालत नाही. हा जो निर्णय आहे तो निवडणूक आयोगाने घाई गडबडीत घेतलेला आहे, कारण ज्याचे सर्वात जास्त कार्यकर्ते आहेत, ज्याच्या बाजूने जास्त प्रतिनिधी असतील त्यांचाच मूळ पक्ष असतो, असा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. एवढंच नव्हे तर एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केल्यानंतर सुद्धा बरेच दिवस उद्धव ठाकरेच शिवसेनेचे पक्षप्रमुख होते. देवदत्त कामत पुढे बोलताना म्हणालेले आहेत की उद्धव ठाकरेंची जर भूमिका शिंदे गटातल्या नेत्यांना मान्य नव्हती तर त्यांनी त्याप्रमाणे प्रतिनिधी मंडळामध्ये मतदान करायला हवे होते. तसेच एखादी राष्ट्रीय कार्यकारिणीवरील बैठक घेतल्यानंतर त्यांना निवडणुकीद्वारे दूर करता आले असते. तशा प्रकारची कोणती बैठक झालेली नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेच खरे शिवसेना प्रमुख आहेत आणि शिवसेना मूळची त्यांचीच आहे. त्यामुळे मित्रांनो, नेमकं विधानसभा अध्यक्ष काय निर्णय घेतील हे काळच ठरवेल, परंतु कायदेशीरदृष्ट्या सुद्धा आणि नैतिकदृष्ट्या सुद्धा उद्धव ठाकरेंचीच खरी शिवसेना आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, शिवसेना पक्ष कुणाला मिळायला हवा याबद्दल तुमचं काय मत आहे ते कॉमेंटद्वारे जरूर सांगा. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.